हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर Jyoti Shete खूप दिवसांनी तुमच्या भेटीला आलेली आहे. यावेळी भेटीला येण्यामागचं कारणही तसंच काही खास आहे. नुकतंच मी माझ्या फॅमिलीसोबत रायगड किल्ल्याच्या भेटीला गेले होते आणि त्या एक one day tripमध्ये मला ज्या गोष्टी भावल्या त्या मी या व्हिडिओमार्फत तुमच्याशी शेअर करणार आहे. तर तुम्हाला सर्वांना किंवा ह्या अख्ख्या महाराष्ट्राला का या भारतालाच रायगड किल्ल्याचा इतिहास, शिवाजी महाराजांचा इतिहास हा चांगलाच माहिती आहे. आपण जर रायगड किल्ल्याला भेट द्यायची ठरवलं आणि ते पण ऐन पावसाळ्यात, तर मी सर्वांना एक सल्ला देऊ इच्छिते की तुम्ही छत्रीपेक्षा रेनकोट हे जास्त प्रेफर करा. त्यानंतर रायगड किल्ल्याकडे जात असताना पाचड ह्या गावी जिजाऊंची समाधी आहे की जिथे जिजाऊ ह्या राहत होत्या. आणि त्यानंतर पुढे गेल्यानंतर रायगड किल्ल्याला तुम्ही पायवाटेने सुद्धा वर जाऊ शकता. त्याच पद्धतीने रोपवे हा जो आता अवेलेबल आहे त्याचीही तुम्ही सुविधा घेऊ शकता. मग रोपवेनी जर जाणार असाल तर अवघ्या 4 मिनिटात तुम्ही तो रायगडसारखा किल्ला हा काही क्षणात सर करता आणि त्याच्यामध्ये वर फिरण्याचा जे काही अंतर आहे तेही पायी चालावं लागतं आणि त्याच्यासाठीही तुम्हाला बरीचशी एनर्जी लागते. त्यामुळे हा अनुभव खरंच हा अद्भुत होता, खूप छान होता. तसा इतिहास तर सर्वांनाच माहिती आहे. मला त्यातल्या काही गोष्टी ज्या स्वतःला भावल्या त्या मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला शेअर करणार. हा किल्ला जो हिरोजी इंदुलकर ह्यांच्या मार्गदर्शनाखाली बांधला गेला, त्यांना शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस हा गड पाहिला त्यावेळेस काहीतरी बक्षीस मागा असं विचारलं. त्यावेळेस त्यांनी फक्त सांगितलं की रायगड किल्ल्यावर जे शिवमंदिर आहे त्या शिवमंदिरामधली एक पायरी ही माझ्या नावाची असावी. आजही त्या पायरीचे दर्शन घेताना फार भरून आलं. आजकालच्या आपण जगामध्ये बघतो तर आपल्याला क्रेडिट मिळावं ह्यासाठी धावपळ करणारी माणसं आपल्याला अवतीभोवती दिसतात. त्याच्यामध्ये आज खरंच हिरोजी इंदुलकरांचा आदर्श घ्यावा असं मला वाटतं. त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस त्या किल्ल्याचं अवलोकन करतो तर त्याच्यामध्ये हे वेगवेगळी स्थळं आहेत, तसे तर अवशेषच शिल्लक आहेत, परंतु तरी त्यातही आपल्याला त्या किल्ल्याची भव्यता दिसल्या वाचून राहत नाही. ते राज्याभिषेक असू दे किंवा तिथे त्या 6 राण्यांचा जो काही राहण्याचा महाल आहे ते पाहिले तर तिथंही आजही आपल्याला बेडरूम अटॅच टॉयलेट बाथरूमचे स्थापत्य त्या काळामध्ये होतं हे बघायला मिळतं.
एल टाईपचा आपला किचन कट्टा हा आजही त्याचे अवशेष आपल्याला तिथे दिसतात. बाथटब जो महाराज जिथे अंघोळ करायचे तो बाथटबही दगडी याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो. पाणी साठवण्याची दगडी टाकी ही ती तर अप्रतिमच आहे. एवढ्या उंचावर की ज्या पद्धतीने त्यामध्ये वस्तू किंवा त्या गोष्टी त्यांनी घडवल्या होत्या ते पण दगडी बांधकामामध्ये, हे अप्रतिम असं ते वर्णन आहे. आणि त्याच्यामध्ये ज्यावेळी हिरकणी कडा आपण बघतो त्यावेळेस डोळे दिपून जातात, त्याची भव्यता. आणि एक आई आपल्या बाळासाठी जेव्हा तो कडा उतरवून जाते त्यावेळेस आपल्याला साधं खाली बघितलं तरीसुद्धा गरगरायला होतं. अशा वेळेस ती हिरकणी ही अंधाऱ्या रात्री तो कडा उतरून जाते आणि त्या कड्याला आजही तिचं नाव दिलं गेलं आहे. अशा आणि अशा खूप पद्धतीच्या गोष्टी तिथे ऐकायला मिळतात. राज्याभिषेक झाल्यानंतर एक इंग्रज जे त्या भेटीला आले होते तिथे त्यांना त्या महालाच्या दरबाराच्या बाहेर दोन हत्ती दिसले. एवढ्या उंच कड्यावर किल्ल्यावर कशा पद्धतीने हे हत्ती आणले असतील ह्याचं कौतुक त्यांनी केलं आणि त्यांनी चौकशी केली तर शिवाजी महाराजांनी ज्या वेळेस ते हत्तीचे दोन पिल्लं होती त्याच वेळेस पालखीत बसवून त्यांना वर आणलं होतं आणि त्यांची निगा राखली होती. आज ते मोठे हत्ती बघितल्यानंतर त्यांच्या बघणाऱ्यांच्या तोंडामध्ये बोटं जात होती. याचा अर्थ शिवाजी महाराजांकडे किती दूरदृष्टी होती. अजून एक गोष्ट जी मला भावली ती म्हणजे जिजाऊ की ज्या स्वतः पाचाड म्हणजेच ह्या रायगडा किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या एका गावामध्ये राहत होत्या, की एका वयानंतर आपण ज्या काही आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये थोडंसं अलिप्त राहणं पसंत केलं पाहिजे, हा कुठेतरी संदेश मला जिजाऊंकडनं मिळाला की आपण आयुष्याच्या किमान काही उतरत्या वयामध्ये की आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये जे त्यांना करायचं असेल तर ती सोयी सुविधा किंवा त्यांच्या मर्जीने त्यांना जगण्याची मुभा, आपल्या मार्गदर्शनाची गरज पडेल त्यावेळेस नक्कीच आपण अवेलेबल, आपण तिथं असणं गरजेचंच असतं. अशा आणि अशा कित्येक प्रकारच्या गोष्टींची प्रचिती मला आली. पाऊस तर तेव्हा खूप होता ज्यावेळेस आम्ही तिथे भेट दिली आणि त्यातूनही मला जेवढी क्षणचित्र मिळाली आणि तिथले गाईड ज्यांनी खूप चांगल्या पद्धतीने माहिती दिली, अशी काही क्षणचित्रांचे व्हिडिओ मी ह्या व्हिडिओमध्ये अटॅच करत आहे, तर तुम्ही नक्की आवर्जून बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Raigad किल्ल्याच्या पायथ्याशी आपण आलेलो आहोत आणि आता जिजाऊंची समाधी बघण्यासाठी निघालेलो आहोत.
पावसामध्ये one day trip करण्यासाठी रायगड किल्ल्याची व्हिजिट खरंच सुंदर आहे की समाधीकडे आपण निघालेलो आहोत. इथे जिजाबाई यांचा जन्म, समाधी याची माहिती लिहिलेली आहे. 12 जानेवारी 1598 रोजी त्यांचा जन्म झालेला आहे आणि 17 जून 1674 रोजी त्यांचे देहावसान झालेलं आहे. हे जिजाऊंचं समाधी स्थळ आहे. हा जिजाऊंच्या समाधी पाहताना एक विलक्षण अनुभव, अनुभूती जाणवत आहे. ज्या मासाहेबांनी शिवाजी महाराजांसारख्या पुत्राला घडवलं, अशा जिजाऊंच्या समाधीचं दर्शन घेताना एक आत्मिक विलक्षण अनुभव तर येतोच आहे आणि समाधानही मिळत आहे. त्यांच्यासारखे संस्कार देण्याची कुवत जर प्रत्येक स्त्रीला लाभली तर नक्कीच आपल्या देशामध्ये शिवाजी महाराजांसारखे अपत्य मिळण्या काही अवघड होणार नाही. आम्ही रायगडवर जाण्यासाठी रोपवेनी जाण्याचा निर्णय घेतला. आता हा रोपवेचा आपण इथे बघत आहोत. आम्ही रोपवेसाठी इथे वेटिंग करत आहोत. इथे वेगवेगळ्या ठिकाणांची किल्ल्यावरच्या माहिती या फलकावर दिलेली आहे. आता आपण रोपवेनी वर जाणार आहोत. इथं आमची रोपवेची प्रतीक्षा चालू आहे.
वर सतत पाऊस पडतोय, त्याच्यामुळे सगळ्यांनी रेनकोट घातलेले आहेत कंपल्सरी. रोपवेनी आता हळूहळू आपण गडावर चाललेलो आहोत आणि वर जातानाचा व्ह्यू हा इतका विलक्षण आणि सुंदर आहे.
करा करा तिथलं शूटिंग जरा. ठीक करते. मला हे असं उलट पण दिसत. मला नाही दिसत. आपण सगळ्यात वर टेरेसवर. खाली उतरताना मज्जा येणार. होय बाबा.
थांब, तू असं बघ.
ओ बाई, ए फोटो काढा बाबा. लांब काढा जरा. येतोय काय?
येतोय. वाव, ग्रेट.
खाली बस बाळा, खाली बस.
ढगातून जाताना कसं फील होतंय तसं वाटतंय. पूर्ण ढगामध्ये प्रवेश केलाय
हे इथे फोटोच नाही चांगले आहेत.
आणि रोपवेनी आता आम्ही वर गडावर पोचलेलो आहोत. अतिशय अप्रतिम असा अनुभव मिळालाय. थोडं ढगात आल्यासारखा फील आला. आता रायगड किल्ल्याच्या वर आलेलो आहोत. इथे त्याची माहिती सर्व आहे. आता इथून सुरुवात करणार आहोत. इथं नाही मिळणार आता.
इथं आहे का?
दुसरा राजधानी पहिल्या पुण्यामध्ये राजगड, दुसरी म्हणजे हा रायगड. आपण जर ओपन रायगडाची मागची बाजू, रायगडाची पुढे त्या साईडला आहे, जेव्हा पायी येतात 2000 पाय रायगडाची समोरची बाजू. पण खरं सांगायचं झालं, रायगड पाहायचं असेल, रायगड अनुभवायचा असेल तर पायी आलं पाहिजे. कारण जोपर्यंत आपल्या डोक्याचा घाम पायापर्यंत जाणार नाही तोपर्यंत आपल्याला रायगडाचं महत्व कळणार नाही. रोपवे प्रकल्प 96 साली झालेला आहे, जो म्हणजे पायऱ्या चढल्या त्या पायऱ्या 2007 साली झाल्या. आणि इथून दरवाजात थोडा आपण वरती आलो, ज्या दरवाजावरती आलो तिथून मेन जुना किल्ला स्टार्ट झाला. हा रायगडाचा मागचा गेट आणि या दरवाजाचं नाव आहे मेना गेट. शिवकाळात शिवरायांच्या राण्या, राजघराण्यातील स्त्रिया या सूर्यास्त आणि सूर्योदय पाहण्याकरता मेन्यामध्ये बसून ये जा करायच्या, म्हणून त्याला मेना गेट म्हटलंय. ती रायगडाची मागची बाजू. सर त्याच गेटला तुम्हाला समोरची भिंत बघायला मिळेल.
इतिहास बरोबर बघा, लाईन मध्ये असे 6 दरवाजे आहेत. 6 दरवाजे आतमध्ये एवढे मोठमोठे 6 महाल, 6 दालने आहेत आणि या दालनाला म्हटलंय राणीच्या महालाचा भाग. तर बघा आता 6 महाल म्हणजे छत्रपती शिवरायांच्या 6 राण्या या रायगडावरती राहत होत्या. विचार करा, जर शिवरायांच्या 6 राण्या रायगडावरती होत्या, मग आपल्या राजांना एकूण राण्या किती? तुम्हाला कोणाला माहितीये का महाराजांना राण्या किती?
8.
शिवरायांना 8 राण्या होत्या. महाराजांनी 8 राण्या काय केल्या? तर शिवरायांनी बघा त्या काळात काही नामवंत सरदारांच्या मुलीशी लग्न केली, कारण शिवरायांकडे स्वतःचं सैन्यदल कमी होतं. मग आपलं सैन्यदल वाढावं, सोयी संबंध वाढावा यासाठी महाराजांनी 8 राण्या केल्या. पण इथं पाहता 6 पाहायला मिळतात. मग त्यांच्या उरलेल्या 2 राण्या कुठं राहायच्या? तर महाराजांच्या पहिल्या राणी होत्या पटराणी सईबाई. छत्रपती संभाजी महाराजांच्या आई राजगडावरती राहायच्या आणि संभाजी महाराज फक्त 2 वर्षांचे असताना सईबाईंचं राजगडावरती निधन झालं. आणि महाराजांच्या तिसऱ्या पुतळाबाई एखादी पाचडगावात राहत होत्या, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंच्या सेवेसाठी. कारण आई जिजाऊंना उतरत्या वयात या रायगडाचं हवामान वातावरण काही सहन होत नव्हतं, त्यांच्या सेवेसाठी पुतळाबाई पाचडबाई राहत होत्या. आणि ज्या उर्वरित 6 राण्या होत्या इथं राहायच्या. शिवरायांच्या 8 राण्यांची नावं काय? सईबाई सोयराबाई, सगुणाबाई सकवारबाई, काशीबाई गुणवत्ताबाई, पुतळाबाई लक्ष्मीबाई अशी महाराजांच्या 8 राण्यांची नाव होती. 6 राण्या रायगडावर राहायच्या, 2 राण्या खाली राहायच्या. सर पूर्वी एका राणीचा हा एवढा एक महाल होता. असे 6 राण्यांचे तुम्हाला इथे लाईन मध्ये 6 महाल पाहायला मिळतील. महालाची रचना अशी आहे, पहिला चौथरा हॉल आहे, दुसरा चौथरा बेडरूम आहे, एकीकडे खिडकी आणि एक साईडला होते अटॅच टॉयलेट. अशा संपूर्ण महालाची रचना होती. आता आपण महाल पाहिले की बघा आपल्या मनामध्ये दोन प्रश्न सुद्धा येतात. पहिला प्रश्न हा की पूर्वीच्या काळात याच्यावरती काय छप्पर वगैरे होतं की नव्हतं? तर शिवकाळात या इमारतीच्या वर पूर्णतः सागवानी लाकडाचं छत होतं. याच्यावर कुंभार मिरची मातीची गोल आकाराची कौलं होती. आतमध्ये पूर्णतः पैठणी कापड, मखमली पडदे, म्हणजे होते. त्या काळातले हे सगळे त्या काळातला इंग्रजांचे दोन अधिकारी, कर्नल प्रॉपर आणि मेजर हॉल, या दोन अधिकाऱ्यांनी रायगडाच्या दक्षिणेला डोंगर आहे, उठल्याचा डोंगर, त्याच्या डोंगरावर एक तोफा चढवून तोफांचा मारा रायगडावर केला आणि रायगड किल्ला पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. बघा रायगडात त्या काळात जवळजवळ 11 दिवस होत होता आणि या जळण्यामध्ये लाकूड खत होतं, सगळं जळालं. आता पूर्ण किल्ल्यात तुम्हाला दगडांच्या आणि विटांचे अवशेष बघायला मिळतात. आणि दुसरा प्रश्न असा की आता बनवलं 1350 फूट उंचावर आणि एवढ्या उंचावरती आपल्या राजांनी 350 इमारती बांधल्या. मग विचार करा की त्या काळात राजांनी इमारतींसाठी याचे मोठमोठे दगड आणि एवढे सारे दगड एवढ्या उंचावरती आणले कुठे असतील? कारण जर पायरी कुठे नाहीये, कारण का 4 मीटरचा रोपवे नव्हता. बघा तर आपल्या राजाने एकाच दगडात दोन उंचासाठी काय सांगितलं, याच्यावर पाणी. राजाने काय केलं, सर्वात आधी रायगडावर मोठमोठी 11 तलाव होती, 84 पाण्याच्या टाक्या खोदल्या, त्यातून जो दगड निघाला त्यातूनच त्यांनी रायगडाचं काम केलं. त्यासाठी पाणी आणि बांधकामासाठी दगड म्हणजे एकाच दगडात 2 पक्षी मारले गेले. ही राजांची दूरदृष्टी. आज आपण बांधकाम जोडायला वाळू सिमेंट वापरतो. शिवकाळात बांधकाम जोडण्यासाठी गुळ, चुना आणि सुत या 3 पदार्थांचा उपयोग केलेला आहे. रायगडाचे आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकर यांनी रायगडाचं काम हे 14 वर्षात पूर्ण केलेलं आपल्या सर्वांना पाहायला मिळते. आता सगळे भाग सारखे, सगळ्याची रचना सेम आहे. आता आपण याच्या पुढे शिवकाळाचं धान्य कोठार मंत्रिमंडळ पाहायला समोर जाणार आहोत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर
महादेव. प्रत्येक राणीचा महाल आपण एक पाहिला, असे 6 आहेत. आता आपण पुढे जाणार आहोत पुढचे ठिकाणं पाहायला.
2 ते 3 महिन्यापूर्वी एवढा धान्य शिवराय अजून ठेवायचे. पण जर शिवरायांचे पेशवे आले आणि पेशव्यांनी याचा वापर हा कैद्यांचा कोठार म्हणून केला. म्हणजे जो गुन्हा करेल त्याला 6 दिवस दाबून ठेवायचं, त्याने जर त्याच्यावर 8व्या दिवशी कबूल केलं नाही त्याला तिथून बाहेर काढायचं का पोत्यामध्ये भरायचं, त्या पोत्याचं तोंड बांधून 8व्या दिवशी रायगडाचं उत्तरेचं टोक टकमकतो त्या टोकावरून त्याला वरून खालच्या दरीमध्ये फेकून द्यायचं. तात्काळ शिक्षा. त्याला धान्यांचा कोठार म्हटलंय. पहिला खड्डा 22 फुटाचा आहे, मधला 20 फुटाचा आणि पुढचा खड्डा हा 15 फुटाचा आहे. आपण सगळे कोल्हापूरच्या सर, कोल्हापूरचा आपण पन्हाळा किल्ला पाहिलाच असेल. पन्हाळ्यावर बघा धान्य मोठं असतं. स्वराज्याचं सर्वात मोठं धान्य कोठार पन्हाळ्यावरती. त्याच्यानंतर तीन आहेत, गंगा, यमुना आणि सरस्वती, 55 पण खोलीचे आहेत. आणि सर ते धान्याचं वरून टाकलं तर काढायला बाजूने रस्ते असून ते फिरता येतं, पण सर याला बाजूने येत नाहीये. इथं वरून टाकलं की वरूनच धान्य बाहेर काढायचं, ते धान्य कोठार. तर राणीबागाच्या समोर जर पाहिलं तर हे बघा चौथरे आहेत. आपण आता उभ्या चौथऱ्यांवरती दिसतात ते चौथरे. या चौथऱ्याला म्हटलंय दासी वटा. दासी म्हणजे आजच्या काळात नोकर चाकर, म्हणजे शिवरायांच्या राण्यांच्या काळात दास्या होत्या इथं राहायच्या. राणीला कुठे काम करायचं, राण्याला दास म्हणून करून गेला दास्यांच्या दासी वटा, अर्थात याला सर्वंट क्वार्टर्स म्हटलंय. ही सगळी नोकर चाकरांची घरं आहेत. आता पण याच्यापुढे शिवरायांचा राहता राजवाडा पाहिला, पुढे जाऊया.
ते बघून का बघ.
धान्य साठवण्याची जागा. शिवरायांचा पूर्वीचा राजवाडा होता जो त्या काळात पूर्णपणे दोन मजली होता. एक नजरेसमोर ना की त्या काळातला राजांचा दोन मजली वाडा सजलेला वाडा, आणि या वाड्यात या महालात आपले राजे आपल्या आयुष्याची सर शेवटची 10 वर्ष राहिले, 1670 ते 1680. आणि शेवटी सर याच वाड्यात याच महालात याच जागेवरती शिवरायांचं निधन झालं, देहांत झाला 3 एप्रिल 1680 ला. आणि त्यांच्या देहाची त्याला अग्नी सर इथून 1.5 किलोमीटर पुढे आपल्या शिवरायांची समाधी आहे, ज्या ठिकाणी शिवरायांच्या देहाची त्याला अग्नी देण्यात आली. बघा शिवरायांचा जन्म शिवनेरीवर झाला 19 फेब्रुवारी 1630 मध्ये आणि 1680 ला रायगडावरती या ठिकाणी निधन. आता 1630 ते 1680 अंतर किती हो? 50 वर्ष तुम्ही आजच्या काळात बघा, आज आपल्या वयाची 20 वर्ष खैरात किंवा शिक्षणावर अशी निघून जातात. उरलेल्या 30 वर्षांमध्ये आपण आपल्याला हवं तसं, म्हणजे आपण स्वतःच्या मनासारखं स्वइच्छेचं स्वतःसाठी एखादं घर सुद्धा उभरू शकत नाही. पण छत्रपती शिवरायांनी वयाच्या 30 वर्षामध्ये 365 किल्ले जिंकून अवघं हिंदवी स्वराज्य उभं केलं होतं. किती महाराष्ट्र स्वराज्य. अनेक राजे होऊन गेले, बापदाद्यांच्या गादीवर बसून गेले, पण स्वतःची गादी स्वतः निर्माण करणारा एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांचं राहतघर, त्यांचा वाडा, जो वाडा त्या काळात पूर्णपणे दोन मजली होता. या साईडला पलीकडे सोळ्याच्या पाण्याच्या टाक्या कशा होत्या पाहिला आपण आता.
काय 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 झालं?
शूज म्हटलं वरती
काढून जाऊ.
हा.
शिवकाळात अटॅच टॉयलेट, शिवकाळात बाटप. आपण म्हणतो की इंग्रजांचे देणे त्यांनी बनवलं असावं, पण त्यांनी फक्त कॉपी करण्याचे धंदे केले. संकल्पना सगळी शिवरायाची, ती राजांच्या अंघोळीची झाली. आपण पहिला चौथा राजांचा वाडा म्हणून दुसरा चौथा मुलखाखाना पाहू. रायगडाची या साईडची फ्रंट साईड पाहूया.
ही पाण्याची टाकी की ज्याच्यामध्ये कावंडीने पाणी आणून इथे भरलं जायचं.
त्याच समोरात दुसरा चौथरा आहे पूर्ण असा मोठा, आपण सी शेप मध्ये आपण उभे होतो ना इकडे, हा पूर्ण त्या भिंतीपर्यंत आहे. हा दुसरा चौथरा म्हणजे त्या काळातला मुदपाखाना, त्या काळातलं राजांचं स्वयंपाकघर. म्हणजे शिवकाळात राजघरातील लोकांचा स्वयंपाक इथं व्हायचा, हे त्या काळातलं संपूर्ण स्वयंपाकघर आहे. या साईड उखळ पण आहे. तुमच्या गावच्या काळात ठेचा खलबत्ता वाहिनगरमध्ये त्या काळात छोटंसं उखळ आहे. आता हे छोटं आहे, त्या काळात उखळं जाती वरवंट सगळं असे मोठमोठे सगळे म्युझियमला जमा केले आणि छोटी मोठी उखळ पाहायला मिळतात. हे त्यातलं एक छोटंसं उखळ आहे. बाजूला खिडक्यात नाही इकडे, तर खिडक्या म्हणजे सगळं टेहळणी बुरुज पहारेकऱ्यांसाठी, जे पहारेकरी लोक होते वरून पहारे पहारेकऱ्यांसाठी हे सगळं वॉचिंग टॉवर्स आहेत या खिडक्यामध्ये.
मग पावसाळ्यात कसं पारा देत? अरे पण धुकाय ना. धुक्यात मग
ते असं असं कसं ग स्वयंपाकघर?
की राजाने इकडे आजूबाजूला 8 गड दिसायचे, तोरणा, राजगड, गंगाणा, मकरंदगड, मानगड, चांभारगड, प्रतापगड, सिंहगड. आणि वातावरण चांगलं असतं त्यावर. ही शिवरायांची बाजू. पहिला मजला पूर्ण दगडाचा होता, वरचा मजला हा पूर्णपणे लाकडाचा होता. ही शिवरायांची बाजू. आता आपण इथून समोर
हा शिवाजी महाराजांचा राज्य दरबार. हा शिवाजी महाराजांचा दरबार आहे जिथं आपण आता आहोत. आणि जो 6 जून ला त्यांचा राज्याभिषेक झाला होता तो आहे. हा नगारखाना आहे. आपण आता जो आहे राज्य दरबारामध्ये आहोत. इथेच शिवाजी महाराजांचा 6 जून 1674 साली राज्याभिषेक झाला होता. हाच तो राज्य दरबार की जिथे 6000 लोक उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये झालेला आहे. हा नगारखाना आहे. रायगडावरचं सगळ्यात पवित्र असं मानलं जाणारं ठिकाण म्हणजे जगदीश्वराचं मंदिर इथंपर्यंत आता पोचलेलो आहोत. आणि हे आहे त्याचं प्रवेशद्वार. सगळीकडे सभोवताली धुकं पसरलं आहे. वर खाली जर आपण पाहिलं तर तुम्हाला दिसू शकेल, खालचं काहीही दिसत नाहीये, सगळीकडे धुकं आहे. पाऊस हा येतोय आणि मध्येच जातोय, त्यामुळे जेवढं शक्य मी दाखवण्याचा प्रयत्न करते.
आणि आपण आता जगदीश्वराच्या मंदिरामध्ये प्रवेश करीत आहोत. या पवित्र मंदिरात जिथे शिवाजी महाराजांचे चरणस्पर्श झालेले आहेत असं हे मंदिर, इथली ही पवित्र भूमी की आयुष्यामध्ये तुम्ही एकदा तरी रायगडाला भेट देणं गरजेचंच आहे. आपल्या महाराष्ट्राचा अभिमान म्हणजे शिवाजी महाराज आणि इथे आल्यानंतर त्यांच्या राहणीमान, त्यांची विचारसरणी, त्यांची दूरदृष्टी ह्या सर्वांचं फार जवळून आपल्याला अवलोकन करता येतं. आणि ह्या सर्व गोष्टी ज्या वेळेस आपण स्वतः अनुभवतो त्यावेळेस त्याची प्रचिती किंवा त्याचा अनुभव हा शब्दातही वर्णन करता येणं अशक्य आहे. मुघल राजांनी ज्यावेळेस महाराष्ट्रांवर आक्रमण केलं होतं त्यावेळेस अशा मूर्त्या ह्या छिन्न विच्छिन्न केलेल्या दिसतात. नंदीची मूर्ती आहे इथे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपण आलेलो आहोत. दगडी भिंतींमध्ये असलेलं हे मंदिर आणि हे शिवकालीन मंदिर, पवित्र, शांत. रायगडाचं स्थापत्य ज्यांनी केलं ते हिरोजी इंदुलकर यांना बक्षिसाच्या स्वरूपात शिवाजी महाराजांनी काहीतरी मागण्यास सांगितलं. त्यावेळेस त्यांनी फक्त मंदिराच्या चरणी माझ्या नावाची पायरी असावी अशी अपेक्षा केली. तीच ही पायरी आज आपण इथे पाहत आहोत. आणि शिवाजी महाराजांचं समाधीस्थळ रायगडावरचं सर्वात पवित्र स्थान जे आपण इथे पाहणार आहोत. रायगडावरून आता परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. इथे जो आपण बघत आहोत तो होळी मैदान आणि याच्यामध्ये राजदरबारामधल्या वेगवेगळ्या ठिकाणी ज्या पद्धतीने तिथे
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
आज गड दिसत.
रायगडाला आपण अलविदा म्हणून आता खाली उतरत आहोत.